Hello, welcome back to my YouTube channel. Chinnu झोपलेला असतो तेव्हाच मी सगळे कामे आवरते. आणि हे बाळ बघा कसं खोटं खोटं रडून दाखवतो मला. त्याला बाहेर यायला सांगितल्यावर तो असंच आतमध्ये घुसत जातो आणि तिथे भिंतीकडे जातो आणि असं रडून दाखवतो मला.
नाही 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 नाही.
नंतर मग त्याला थोडा वेळ फीड वगैरे करून परत खेळायला ठेवलं तर तो खेळताना असं त्याला फक्त तिथे दाराकडे जाऊन दार आपटायचं असतं, बघायचं असतं आणि ते जे टोपी आहे ते टोपीचं बंद तोंडात ठेवायचं असतं, असं करत असतो. आणि चिन्नूला ना आता दातं पण म्हणजे एक दात आलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवतेच आता, पुढे दिसेलच. खूप क्यूट आहे आणि त्याचं दाताचं फोटोशूट पण मला करायचं आहे, तर ते करेलच आता नंतर हळूहळू. तर हे बघा चिन्नू उठायला जातो पूर्ण पो म्हणजे त्याचं बम वगैरे सगळं वरती करतो, असं पुढे रांगायला जातो, पण त्याला रांगताच येत नाही अजून, तो असं लगेच पलटी पण होऊन जातो आणि पडून स्वतःच हसायला लागतो. नंतर तो तो छान हसत होता म्हणून त्याचे दात पण दिसत होते, म्हणून मी ते पण शूट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचे छान दात आलेले आहेत दोन, म्हणजे एक आलेला आहे आणि एक येत आहे. पण किती छान वाटतं ना जेव्हा बाळाचे दात येतात, तेव्हा आपल्याला असं वेगळंच एक आनंद भेटतो की तो एक माइलस्टोन अचीव करत आहे म्हणून. तुम्ही बघू शकता हे हा पूर्ण असं दिसू देत नाही, पण थोडंसं दिसलं होतं मगाशी. हे बघा किती छान दिसते दोन दात, वरचे नाही आलेत, फक्त खालचेच आलेत अजून.
जेवतो जेवतो.
जेवण करायचं म्हणतोय सोनू, त्याला भूक लागली होती म्हणून मी त्याचं खाऊ बनवलं आणि त्याला खाऊ घालायला बसले आणि त्याच्या हातात खेळणी पण दिली खा जेवताना.
चला उठा उठा उठा.
त्याच्या हातात जेव्हा आपण खेळणी देतो ना, ते खेळणीसोबत खेळत बसतो आणि खेळता खेळता स्वतःलाच मारून घ्यायला लागतो. स्वतःला लागेल नाही लागेल याचं काहीच त्याला फरक नाही पडत, असं पटापटा पटापटा वाजवतो आणि मारून पण घेतो. आणि त्याला खेळून झालं की ते खेळणी टाकून देतो खाली लगेच. आणि मग मी परत त्याच्या हातात देते, परत त्याला भरवायला लागतं आणि हे प्रोसेस कंटिन्यू चालू असतं. आणि हे बघा बाळ किती क्यूट स्माईल करत आहे. नंतर त्याला मी पूर्ण भरवलं आणि त्याला झोप आली होती म्हणून त्याला झोपून पण ठेवलं. आणि त्याला चिन्नूला थोडे मच्छर चावलेत म्हणून त्याचे पप्पा सांगितले की चिन्नूला मच्छरदाणीमध्येच ठेवायचं, असं बाहेर नाही ठेवायचं तो झोपल्यावर. म्हणून मग मी मच्छरदाणी ठेवली त्याच्यासाठी आणून. आणि त्याचे असे नखरे चालू होते. तो उठल्यावर मला शोधला आणि मला बघितल्यावर असं मला भव भव करत होता.
नंतर मग ते सर्व आवरून ठेवलं, मटाने वगैरे काढले, चिन्नूला पण बाहेर काढलं आणि त्याला छान असं रेडी करून थोडंसं बाहेर फिरायला घेऊन गेले. बाहेर फिरायला घेऊन गेल्यावर कोणीही थांबलेलं दिसलं की तो लगेच असं नाचायला लागतो, म्हणतो मला घ्या मला घ्या.
नहीं, ऐसे ऐसे
त्याला असं वाटतं की आता हे थांबलेले आहेत तर मला घेऊन फिरतील, कारण चिन्नूला फिरायला पण आवडतं आणि कोणीही असो तो सगळ्यांकडे जातो. मग असं तो छान असं नाचत होता. मग ती माझी फ्रेंड आली होती, तिला बघून तिला घे घे म्हणत होता. मग नंतर थोड्या वेळाने आम्ही गेलो फिरायला. मग फिरता फिरता आम्हाला तिकडे एक छान असे पक्षी दिसलं.
उसको वैसे रखो, वैसे ही करता है.
ते पक्षी म्हणजे मोर, आणि ते छान दिसत पण होतं. एक दोन दिसले होते, खूपच लांब होतं पण ते क्लिअर नाही दिसलं, तुम्ही बघू शकता. छान असं ते मोर दिसत पण होतं आणि दरवेळेस गे फिरायला गेल्यावर दिसत नाही, पण ते आज कसं काय जंगलातून बाहेर आलं होतं. मग नंतर फिरून आम्ही घरी आलो आणि त्याचे पप्पा आले होते आणि त्याच्यावरची रेसिपी वाचत होते, तर चिन्नूला पण तेच घ्यायचं होतं. आणि पप्पा दिसले की सगळं लक्ष चिन्नूचं पप्पावरच असतं, असं त्यांना तो एकदम बारीक निरीक्षण करून पाहत असतो. मग आज हे बोलले होते की आज मी भाजी बनवणार, मग त्यानेच आज बनवली होती चिकनची भाजी आणि ती चिकनची भाजी मस्त झाली, खूपच टेस्टी झाली. मग आम्ही ते चिन्नूला चपाती दिलं खायला, आम्ही पण जेवण करायला बसलो. मग तो खाताना असं आपण जसं खातो तसंच खायचं ट्राय करतो. आम्हीही जेवण केलं आणि असं संपवला आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.